प्रभाग क्रमांक छत्तीस मधनं ज्योती अरविंद बोलतीये. आबांनी आत्ताच एकनाथ शिंदे शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आबांचं कार्यरत एवढं आहे. आबांनी आता फक्त कार म्हणजे फक्त पाईपलाईन, गटर लाईन हे सगळं न करता त्यांनी आपल्या कार्य एवढं केलेलं आहे की त्यांनी ई लर्निंग शाळाही खोललेली आहे. त्या शाळेमध्ये आज गोरगरिबांची मुलंही शिकत आहेत. ती मुलं बाहेर जाऊन इंजिनियर, डॉक्टर म्हणजे नासापर्यंत गेलेली आहेत ती मुलं. या गोरगरिबांच्या मुलांना एवढं शिक्षण देणं हे आबांनी फ्रीमध्ये करतात. त्यांचं कपडे इस्त्री करणं, त्यांना डबा खाना खाण्याला दे जेवण देणं, प्रत्येक गोष्टी ते आबा करतायत. आणि त्या त्यानंतर क्रीडा क्षेत्रातही त्यांनी खूप एक काम केलेलं आहे. तळजाई पठारवर संदू शि सदू शिंदे स्टेडियम खोललेलं आहे. तिथे म्हणजे कुणी आजी असेल, आजोबा असेल, सगळे जाऊन तिथे बसतात. त्यांना मन मन रमतंय तिकडं. म्हणजे आबांनी खूप काम केलेलं आहे. त्यामुळे आबांच्या पाठीशी आम्ही सतत राहणारच आहोत आणि आम्ही आबांना निवडून देणार आहे. आबांचं धनुष्यबाण हे निशाणी आहे. ते ड मधनं अनु हे प्रभाग निवडून लढत लढत लढवत आहे आणि ते चार नंबरचं बटन दाबून प्रत्येकाने त्यांना त्यांना धनुष्यबाणाच्या इथं बटन दाबून त्यांना निवडून द्यावे.